सर, अ, शिवडी मतदारसंघातून तुम्ही अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहात, तर काय वाटते, अ, क- विकासांचे असे कोणते मुद्दे असणार आहे ज्याच्यावर तुम्ही काम करणार?
विकासाचे मुद्दे विचारले त्याबद्दल तुमचे आभार, तुमच्या चॅनलला नमस्कार. आणि विकास करण्यासाठीच मी उभा राहिलेलो आहे. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून या विभागाचा कधीच विकास झालेला दिसलेला नाही लोकांना, जनतेला, मला. मी दहा वर्ष नगरसेवक होतो. त्या नगरसेवकाच्या ह्याच्यात लोकांना, जनतेला, ह्या विभागाला नक्की काय द्यायचं त्या सगळ्या गोष्टी मी पूर्ण केलेल्या आहेत. म्हणजे पाणी प्रश्न, स्वच्छता. त्याच्यानंतर मी थांबल्यानंतर परत ते तेच गोष्टी सुरू झाल्या. अस्वच्छता राहायला लागली, कचराकुंड्या भरायला लागल्या. पण माझ्या काळात कचराकुंड्या मी बावीस कचराकुंड्या घालून टाकलेल्या, एकही कचराकुंडी ठेवली नव्हती. अशा पद्धतीचा चांगला प्रोजेक्ट जो महानगरपालिकेत प्रथम राबवला गेला, घराघरातनं कचरा उचलणे, तो मी राबवला होता. त्याला महानगरपालिकेने नाना आंबोले पॅटर्न नाव दिलेलं आहे. आता मी आमदार झाल्यानंतर तोच प्रोजेक्ट जो आपल्या विभागातल्या लोकांना, ह्या विभागाला अत्यंत चांगला सेवा देईल, स्वच्छता राखेल, आरोग्य देईल, तो प्रोजेक्ट मी तर प्रथम चालू करणार. त्याचबरोबर ह्या विभागाला जटिल समस्या एकच भेडसावते आहे की पुनर्विकास. गेल्या पस्तीस वर्षापासून अशा काही सेवा वस्त्या आहेत ज्याला आपण झोपडपट्टी म्हणतो, पण मी त्यांना सेवा वस्त्या म्हणतो. त्या सेवा वस्त्यांमध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून कोणती डेव्हलपमेंट झालेली नाही. माझ्या उच्च शिक्षित लोकांची, त्या वस्त्यात राहणाऱ्या मित्रांचे हाल होत आहेत आणि विकासकाकडनं भाडं मिळत नाही, घरं तोडलेली आहेत, दाही दिशा त्या फिरतायत आणि ते स्वतःच्या प्रॉपर्टीचे दागिने हे ते विकून आज ते लिव्ह अँड लायसन्सचे पैसे भरतायत. अशा लोकांना आधार देणे, त्यांची काळजी घेणे, त्यांचा रखडलेला पुनर्विकास पूर्ण करणे हे माझं ध्येय आहे. त्याचबरोबर आज मी एक वाक्य बनवलेलं आहे, शिवडी विधानसभा no developer zone but total development hub. मी चार हजार स्क्वेअर मीटरच्या वरचा प्लॉट बनवून, म्हणजे हा वीस बिल्डिंग तीस बिल्डिंग एकत्र करून हा प्रोजेक्ट अशा पद्धतीने राबवतो आहे की त्याला क्लस्टर डेव्हलपमेंट आणि म्हाडा अंतर्गत थर्टी थ्री नाईन अन्वये क्लस्टर डेव्हलपमेंट म्हणतात. आणि त्या डेव्हलपमेंटमुळे ह्या विभागातील सेल्फ डेव्हलपमेंट राबवल्यामुळे ह्या विभागातील जनतेला, नागरिकांना त्याचा खूप चांगला फायदा होणार आहे. त्याचं कारण की इतर कोणाकडनं विकास करून घेतला तर त्याला सव्वा चारशे ते साडेचारशेच एरिया मिळणार, पण आपण सगळ्यांनी मिळून सेल्फ डेव्हलपमेंट केली तर त्यांना कमीत कमी सहाशे एरिया ते जास्तीत जास्त साडेसातशे.
उद्याला सरकार बसल्यावर जर का तो साडेसातशे झाला तर साडेसातशे एरिया मिळेल आणि त्याच्यामुळे वेल फर्निश मिळेल. त्याच्या त्या वेल फर्निशच्या बरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो झिरो मेंटेनन्स असेल, का तर तेच लोक स्वयंविकास करणार, तेच नागरिक स्वयंविकास करणार. त्यासाठी कार्यप्र प्रणाली राबवली जाईल, कायद्याचा आदर राखून सगळ्या गोष्टीची पूर्तता केली जाईल. मुंबई बँकेचं लोन घेऊन तो प्रोजेक्ट मी सक्सेस केल्याशिवाय स शांत बसणार नाही. या विभागातील लहानातल्या लहान, गरिबातल्या गरीब, ज्येष्ठातल्या ज्येष्ठ या सगळ्यांचा आनंद देण्याचं काम जे पालक बनून करावं लागते, तर मुळात मी नगरसेवक होतो, त्याच्यामुळे माझ्यामधला सेवक गुण गेलेला नाही. आज पण मला सगळे सेवक ह्या नजरेनेच बघतात आणि त्याचे मी आभार मानावे तेवढे कमी आहेत. पण त्यांना जो त्यांच्या आ मनात जी खदखदती भावना आहे ती खदखदणारी भावना बाहेर काढून त्याच्यामध्ये आनंदमय आणि मंगलमय वातावरण कसं येईल, त्यांच्या स्वभावामध्ये जी चिडचिड निर्माण झालेली आहे, आमच्यासाठी कोण काय करत नाही, त्यांच्या मुखात नाना आंबोलेंनी मा आमच्यासाठी केलं, आम्ही नाना आंबोलेसाठी केलं, हे दोन शब्दप्रयोग आणल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
शिवडी मतदारसंघातून दोन पक्षाचे उमेदवार सुद्धा इथे उभे आहेत. एकीकडे ठाकरे गटाचे इथे उभे उमेदवार उभे आहेत ज्याचं नाव आहे अजय चक्रे आणि दुसरीकडे मनसे पक्षातून सुद्धा एक उमेदवार उभा आहे ज्याचं नाव आहे बाळ नांदगावकर. ना आता तुम्ही हे जे लढत आहे तर कसं पाहताय तुम्ही या मतदारसंघात?
मी खूप आनंदाने लढतो आहे. आज सकाळी एक चॅनलवाले आले, त्यांनी माझी बी पी चेक केली. त्यांनी त्यांच्या चॅनलला, पुढारी चॅनलला सांगितलं की नाना आंबोलेंची बी पी एकदम नॉर्मल आहे, ते चांगल्या पद्धतीने हे वि इलेक्शन निवडणूक खेळत आहेत, लढत आहेत. त्या दोघांचं जे तुम्ही नाव घेतलं, त्यांनी आता माझ्या बाबतीत एक खोटा प्रचार चालू केलेला आहे. पण ते एक वाक्य खोटं बोलतात, दुसरं खरं वाक्य ते बोलत नाहीत. ते असं म्हणतात दोन्ही पक्ष की नाना आंबोले फक्त मतं खायला उभा आहे. हंड्रेड पर्सेंट मी मतं खायला उभा आहे, पण जिंकणारी मतं खाणार, मी एक नंबरला येणार, ही जनता मला एक नंबरला आल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि हा जो मी काय सगळा व्यूहरचना केलेली आहे ती जिंकण्यासाठी केलेली आहे. त्यांना तेवीस तारखेला हा प्रकार, नाना आंबोलेंनी किती मतं खाल्ली, नाना आंबोले कसा निवडून आला, हे त्यांना प्रश्न नक्कीच पडणार आहे. का तर जनतानी मला उभा केलेला आहे, मी जनतेचा उमेदवार आहे आणि जनता मला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. का तर त्यांना कल्पना आहे की हा माणूस twenty four four by seven आपल्याला कधी अवेलेबल असू शकतो आणि हा नाना आंबोले म्हणूनच असू शकतो. हा माणूस आमदार साहेब बनणार नाही, हा आमदार बनेल पण साहेब बनणार नाही. आणि हा त्यांच्यातला सेवा सो सोसायट्यांमधला, उच्च सोसायट्यांमधला त्या ज्या जनतेची भावना असते, जनतेचे विचार असते, त्याची आदर आणि कदर ह्या दोन्ही गोष्टी करून मी पाच वर्षामध्ये हा कायापालट केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
निवडणुकीच्या काळात आता मनसेचे जे नेते आहे बाळा नांदगावकर, त्यांचा आता पाय फ्रॅक्चर सुद्धा झाला होता, तरी सुद्धा देखील तो प्रचार करतायत. त्यांचं असं पण म्हणणं होतं की शिवडी मतदारसंघातून पाण्याचा जे प्रश्न आहे ते खूप मोठा प्रश्न झाला. काय वाटतंय तुम्हाला, जर ते निवडून आला तर ते त्याच्यावर गांभीर्यपणे दखल देतील की फक्त हे निवडणुकीच्या काळात त्यांचा हे प्रचाराचा मुद्दा आहे?
धन्यवाद, आपले आभार. अत्यंत चांगला प्रश्न विचारलात. पाण्याचा प्रश्न, ते पाच वर्ष आमदार होते त्यावेळेस पण ह्या समस्या होत्या. त्यावेळेस मी नगरसेवक होतो, सगळ्या समस्या मी सोडवल्या.
शिव सर, अजून एक प्रश्न आहे. शिवडी मतदारसंघातून जे उमेदवार आहेत मनसेचे नेते बाळा नांदगावकर, ते आमदार असताना आणि त्याच वेळी तुम्ही जेव्हा उमेदवार होता त्यावेळीच पाण्याचे जे मोठा प्रश्न ते त्यावेळी सुटलं होतं का?
खूप चांगला प्रश्न विचारला ताई तुम्ही. ज्यावेळेस ते आमदार होते आणि मी नगरसेवक होतो त्यावेळेस तेजुकाय म्हणून माझ्या इथे लालबागला एक मोठी इमारत आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ सहाशे कुटुंब राहत होते. त्यांच्याकडे पाणी आहे ना अक्षरशः ह्या लेवलला यायचं आणि त्यावेळेस मी त्यांना पाणीचा प्रश्न सोडवत नाही तोपर्यंत मी दररोज त्यांना एक एक दोन दोन टँकर देत होतो. त्याच्यानंतर ते टँकर देत असताना महानगरपालिकेकडनं त्यांचा प्रश्न सोडवत असताना नांदगावकर साहेबांनी एक व्हिजिट केली, चोवीस तास रात्रभर फिरले असं त्यांचं म्हणणं आहे. आणि तेव्हा त्यांनी तेजुकायमध्ये असं म्हणाले की हा प्रश्न मी सोडवणार, बा मी काल चोवीस तास फिरलो पाण्याच्या प्रश्नासाठी आणि मी त्या पद्धतीने तो सोडवणार. नाना आंबोले दररोज टँकर देतो, त्याचा उपयोग काय? मी त्यावेळेस त्या भाषणात, आम्ही दोघे एकाच व्यासपीठावर होतो, त्या भाषणात त्यांनी जसं हे वल्गना केली की त्याचा उपयोग काय, ह्याचा उपयोग काय, त्यावेळेस मी एवढंच म्हणालो की मी टँकरनी त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसतो आहे, तुम्ही फक्त चोवीस तास फिरले आहात, पण हा प्रश्न मी जोपर्यंत सोडवत नाही तोपर्यंत त्यांना पाण्यापासून वंचित ठेवणार नाही. आणि त्याच आठवड्यात तेजुगायला अशा पद्धतीची लाईन टाकून दिली की एवढं भरघोस पाणी यायला लागलं की ज्या तोट्या असतात खेचतात त्या सगळे प्रकार बंद झाले तेजुकायमध्ये. आणि तेजुकाईची जनता अत्यंत प्रामाणिकपणे मला खूप आशीर्वाद दिले आणि एवढ्या आनंदाने माझा एक कार्यक्रम घेतला, माझा सत्कार केला, सन्मान केला. त्या तेजुकाईच्या जनतेचे मनापासून आभार. त्यांना मी विसरलेलो नाही, ते मला विसरलेले नाहीत. आमच्यामध्ये आज देखील कामातना खूप काय योग्य अयोग्य अशा गोष्टी वाटचाली चालू असतात आणि त्यांना मी सदैव आनंद देण्याचं काम करत आलेलो आहे. त्याच्यामध्ये बाकीची जनता देखील.
दर आणि कदर या दोन्ही गोष्टी करून मी पाच वर्षामध्ये हा कायापालट केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
निवडणुकीच्या काळात आता मनसेचे जे नेते आहे बाळा नांदगावकर, त्यांचा आता पाय फ्रॅक्चर सुद्धा झाला होता, तरी सुद्धा देखील तो प्रचार करतायत. त्यांचं असं पण म्हणणं होतं की शिवडी मतदारसंघातून पाण्याचा जे प्रश्न आहे ते खूप मोठा प्रश्न झाला. काय वाटतंय तुम्हाला, जर ते निवडून आला तर ते त्याच्यावर गांभीर्यपणे दखल देतील की फक्त हे निवडणुकीच्या काळात त्यांचा हे प्रचाराचा मुद्दा आहे?
धन्यवाद, आपले आभार. अत्यंत चांगला प्रश्न विचारलात. पाण्याचा प्रश्न, ते पाच वर्ष आमदार होते त्यावेळेस पण ह्या समस्या होत्या. त्यावेळेस मी नगरसेवक होतो. सगळ्या समस्या मी सोडवल्या, त्यांना का जमल्या नाहीत? त्यांच्याकडे अभ्यासच नाही. मुळात मी महानगरपालिकेचा जो जी आर आहे, पन्नास वर्ष झाल्यानंतर सगळे पाईप बदलायचे, तो जी आर घेऊन माझ्या विभागातल्या सगळ्या पाईपलाईन नवीन बनवून घेतल्या. एक वॉल लावला किडवाईनगर पोलीस स्टेशनच्या समोर चार रोडला, त्याच्यामुळे एफ साऊथला अत्यंत चांगलं पाणी आलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी अत्यंत कमी शब्दात बोलतो आहे, का तर जास्त बोलणं उचित वाटत नाही. कमी शब्दात का, तर लोकांना ऑलरेडी माहिती आहे की हे सगळे प्रश्न नानांनी सोडवलेले आहेत. आणि आता मी जो जलबोगदा मागितला आहे त्या जलबोगद्याचं काम देखील चालू आहे. तो जलबोगदा दोन हजार सत्तावीसपर्यंत पूर्ण होईल असं महानगरपालिकेचं म्हणणं आहे. मी म्हणतो की दोन हजार अठ्ठावीसपर्यंत होईल, पण तो ज्यावेळेस दोन हजार अठ्ठावीसपर्यंत होईल तर आज ह्या एफ साऊथ एफ साऊथ वॉर्डला, शिवडी विधानसभेला आज जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के पाणी येते. ह्याचा अर्थ असा नाही की तुटवडा आहे, मुबलक आहे त्यातल्या त्यात. पण ज्या वेळेला तो जलबोगदा चालू होईल त्यावेळेला महानगरपालिकेच्या म्हणण्यानुसार चोवीस तास पाण्याचा हा जलबोगदा असेल. त्याचा प्रवास चेंबूर ते वडाळा, वडाळा ते नायगाव, नायगाव ते सदाकांत ढवण. आणि मी जसं बोललो की मी या मोठ्या मोठ्या लाईन बदललेल्या आहेत, त्या लाईनला जो भोईवाड्यातला गोविंद गोविंदजी केणी मार्ग आहे त्या मार्गावरनं तो मी पाच फुटाची म्हणजे साठ इंचाची जी लाईन आणलेली आहे त्या लाईनला एकदा लागला तर एफ साऊथला जवळजवळ चोवीस तास पाणी मिळणार असं महानगरपालिकेचं म्हणणं जरी असलं तरी मी स्वतःहून असं म्हणतो की चार तास पाणी मिळालं, दोन तास पाणी मिळालं, पाण्याचा स्पीड असतो पाऊंडमध्ये मोजला जातो. आजच्या घडीला बारा पाऊंडचा आहे. ज्यावेळेस जलबोगदा चालू होईल तेव्हा त्याचा स्पीड अठ्ठेचाळीस ते चव्वेचाळीस ते अठ्ठेचाळीस असा स्पीड तो चव्वेचाळीस ते अठ्ठेचाळीस पाऊंड असेल. त्याच्यामुळे मुबलक पाणी लोकांना मिळेल. फक्त एवढं मुबलक मिळाल्यानंतर माझं जनतेला आव्हान असेल की पाण्याचा ऱ्हास टाळा, पाण्याचा अपव्यय टाळा. आपल्याला ज्यावेळेस पाणी मिळत नसते तेव्हा त्याची किंमत असते, पाणी ज्यावेळेस मिळते मुबलक तेव्हा त्याची किंमत जाते. म्हणून असं न करता पाणी हे जीवन आहे आणि पृथ्वीला पाणीच तर तारते आहे, म्हणून पृथ्वीचा पण समतोल आपण पाणी वाचवल्याने होणार आहे. म्हणून अठ्ठावीसला ज्यावेळेस पाणी चालू होईल तेव्हा तुम्हाला पाण्याचा वापर योग्य करावा, पाणी वाचवावं. का तर आज Maharashtra मध्ये कित्येक ठिकाणी पाण्याचे एवढे हाल आहेत की त्या माता भगिनींना चार चार मैल, पाच पाच मैल, दहा दहा किलोमीटर जाऊन पाणी आणावं लागते. याची जाणीव ठेवून आपण जर का प्रत्येकाने एक हंडा, दोन हंडे वाचवले दररोजचे, तर Maharashtra ला मुबलक पाणी मिळेल.